कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण कानडवाडी तालुका मिरज येथील लघु उद्योजक सुभाष तात्या खोत यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. विषयही तसा खास आहे. विषय म्हणजे 1996 साली त्यांनी एक आपला छोटासा व्यवसाय सुरू करून आज तो व्यवसायाचा मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. आज या त्यांच्या व्यवसायातील, त्यांच्या जीवन प्रवासातील कसे टप्पे झाले हे टप्पे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
खोत साहेब, आपला खोत प्रॉडक्ट्स नावानं आपले प्रॉडक्ट भरपूर आहेत. तुमचे भडंग आहे, डिंक लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहे, खजूर लाडू आहे, असे मोठे भरपूर प्रॉडक्ट आहेत. यामध्ये हा व्यवसाय आपण कधी सुरुवात केला आणि या व्यवसायाचा जन्म कसा झाला?
व्यवसायाचा जन्म म्हणजे आम्ही पहिलं कामाला जात होतो, पॉवरलूमचं जॉबर काम करत होतो.
बरोबर. हां.
आणि दिवाळीच्या वेळेला मालकाला पगार वाढ मागितल्यानंतर त्यांनी म्हटले पगार का वाढ मिळणार नाही. मग आमचे मित्र होते ते पेढीवाले होते, देवटे बापू म्हणून.
बरं.
मग ते असंच गेल्यानंतर म्हणले मला, म्हणले जाबर आता कारखाना केव्हा चालू आहे? मी म्हटलं कशाला खोटं बोला, काय आता? मी म्हटलं असं असं काम तिथनं सोडलं, आता इकडे कुठं तर बघायचं. त्यांनी म्हटलं ते काम सोडा आणि जाबर तुम्ही चटणी धंदा चालू करा.
बरं, ओके.
मग चटणी धंदा, मी म्हटलं मला काय माहीत नाही काय नाही, आम्ही सगळी माहिती देतो म्हटलं. त्यांनी माहिती दिली, चटणी धंदा चालू केला. माझ्याकडे भांडवलसुद्धा नव्हतं, फक्त 3-3.5 हजार रुपये भांडवल होते. त्या भांडवलावर आम्ही थोडं थोडं करून रोज संध्याकाळी करायचं, सकाळी माल विकायचं, पैसे आले की परत ते माल आणायचं, असं करत करत आम्ही नवरा बायको राबून राबून रुटीन बसलं.
हां.
एक 2, 3, 4 वर्ष झाल्यानंतर मग थोडंसं प्रॉब्लेम यायला लागला हो, म्हणजे धंदेवाले वाढले, मग हे धंदा कमी व्हायला लागला.
बरोबर. 100%.
आणि त्यावेळेला कसं झाली कंडिशन, मध्ये परत धंदा बंद करायची स्थिती लावली. आमचे एक मित्र होते कुपवाडला, फरदीन मिस्त्री म्हणून. मग त्यांना म्हटलं असं करतो आता काय खांदा धंदा बंद करतो आणि मी कामाला कुठे जातो, नको म्हणू लागले मी पैसे देतो. मी म्हटलं पैसे तुम्ही देतील पण मी देऊ कुठलं, तुमचा धंदा रुटीनला आला तर द्या, नाहीतर देऊ नका.
बरोबर. ओके.
मग त्यांनी त्यावेळेला 2,500 रुपये दिले. ते 2,500 रुपये आणून घातल्यानंतर माझा धंदा रुटीन लागला. मग आता हा घरसुद्धा मी भाड्याने घेऊन राहिलो. त्यानंतर थोडे दिवस गेल्यानंतर हे घर थोडं घेतलं, थोडं बँकेचं केलं गेलं, इकडे तिकडे काहीतरी करून गेलं.
घेतलं तुम्ही.
2001 सालाला भडंग चालू केलं.
खोत साहेब, आपण प्रॉपर या कानडवाडी गावचेच आणि आपल्याकडे शेतीवाडी काय आहे का?
शेतीवाडी आहे, 27 गुंठे शेती आहे, 2.5 एकर शेती आहे, आम्ही चौघजण आहे.
हां. बरं. बरोबर. या अगोदर पण मजूर म्हणून कुठं कुठं काम करत होता?
माझं नाही, पॉवरलूमच्या ह्याच्यात प्रायव्हेटमध्ये, कुठं लिमिटेडमध्ये कुठं नव्हतं.
बरोबर. एक व्यवसाय आता आपण सुरू केला आणि व्यवसायात आज आपला व्यवसाय मोठा झालेला आहे. यामध्ये सांगा की आता सध्या आपल्याकडे खोत प्रॉडक्ट्समध्ये कोणकोणते प्रॉडक्ट आहेत? आता आपण आपले पॅम्पलेट माझ्या पुढं आहे.
शेंगदाणा लाडू आहे, शेंगदाणा लाडू, डिंक लाडू, भडंग, आणि पोहे चिवडा, हे चार वस्तू आम्ही बनवतो स्वतः.
बरोबर. आता सध्या जास्त प्रॉडक्ट कोणते मागणी आहे? आपला भडंग म्हणला तर आपल्या या पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. मग आम्हाला सांगा की भडंगाला मागणी कशी आहे आणि बाकीच्या प्रॉडक्टला मागणी कशी आहे?
ते कसं कसं ऑर्डर येईल तसं आम्ही माल बनवून देतो आहे.
बरोबर.
माल बनवून उगत महिना 2 महिने असं ठेवत नाही. डिंक लाडू असू दे, शेंगदाणा लाडू. डिंक लाडू का श्रावण महिन्यात आणि नवरात्रामध्ये जरा जास्त जाते.
ओके.
शेंगदाणा लाडू आणि डिंक लाडू. त्यानंतर मग डिगी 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 आपलं मुलगा मार्केटिंग करतो आहे.
बरोबर.
आहे.
सध्या आपल्या या छोट्याशा व्यवसायामध्ये मार्केटिंगसाठी आपला मुलगा आहे. इतर काय किती मजूर आहेत आणि त्यांचं सहकार्य कसं लागतं?
तिघंजण घरचे कामगार आहेत, तिघंजण आहेत मजूर आणि आम्ही घरचे तिघंजण राहतो आहे.
हां, बोला. हां. बरं.
बस.
ओके. आणि घरातील मंडळींचं कशा पद्धतीनं सहकार्य राहतं या व्यवसायामध्ये?
भरपूर सहकार्य आहे, सगळं काम ओढून घेतात.
बरं.
आमची सूनबाई आहे की नाही, सगळं काम स्वतः म्हणजे स्वतः शिरेवर घेऊन सगळं करतात ते.
बरोबर. आपण म्हणालात की 3,500 रुपयामध्ये आपण चटणीचा व्यवसाय सुरू केला आणि त्यानंतर तुमच्या मित्राने तुम्हाला 2,500ची मदत केली, म्हणजे टोटल 5,500त आपला व्यवसाय सुरू झाला. आता आपला व्यवसाय बघितला तर स्थिरावलेला आहे. या व्यवसायामध्ये आतापर्यंत गुंतवणूक किती केली आहे?
आता तसं गुंतवणूक म्हणजे सांगता येणार नाही हो. मग मशीन आता ते मुद्रा योजनेमध्ये ते लाडू मशीन एक घेतलं होतं, ते 3.5-4 लाखाचं काहीतरी आमचा मुलगाच प्रकरण केलं होता आणि लायसन त्या मुलाच्या नावावर करून टाकलं आणि ते सगळं ते आता मशीन घेऊन म्हणजे आता 7-8-10 वर्षे झाली.
बरोबर.
त्यानंतर मग काय कुठं काय शक्यतो आम्ही कर्ज काढलं नाही, हाय आपलं चालते व्यवस्थित, कर्ज ते फेडलं, गाडी घेतली, गाडीचं बी सगळं नील झालं, ते सगळं नील झालं, आता हाय व्यवस्थित आहे.
बरोबर. आपल्या या व्यवसायातून आपले प्रॉडक्ट सध्या कोणकोणत्या ठिकाणी म्हणजे किती जिल्ह्यात जात आहेत? हां.
ते कुठं कुठं जाते, पंढरपूर पण जातो आहे, इकडं साताऱ्याला जातो आहे, परत तुम्हाला सांगतो आटपाडी, खानापूर, इकडे एवढं एक 4-7-8 गावात जातो आहे ते.
बरोबर. बरोबर. खोत साहेब, आपण चटणी व्यवसाय सुरू करत होता, मात्र या भडंग व्यवसायात आणि हे बाकीच्या ज्या प्रॉडक्टमध्ये कशा पद्धतीने आलात?
बघा, चटणीचा धंदा कमी आल्यानंतर आपलं उदरनिर्वाह तर चाललं पाहिजे.
100%.
मग ते भडंग चालू केलं, मग ते भडंग करणाऱ्या असताना काय सांगितलं, तुम्हाला पैसे पगार देतो, नसेल तर पैसे घ्या, नसेल तर वाटणी ठेवा आणि मला भडंगचा धंदा जरा शिकवा.
बरं.
ते कोण काय ऐकले नाहीत.
हां.
मग मी स्वतः काय चुकल, काम कामाचं गुरु आहे म्हणून मी ते चालू केलं. 5-6 पोत्याचं भडंग असं मी फुकट वाटलं.
बरं. ओके.
बाबा ज्या वेळेला एक 10 लोकाला दिल्यानंतर एक 8 लोक बाबा भडंग तुमचं बरं आहे असं म्हटल्यानंतर ते फॉर्म्युला ठेवलं आहे आणि ते आता अजून तेच चालू.
हां. आता अगदी यशस्वी चाललेला आहे.
आणि त्यात आम्ही परत आम्ही बदल करत आता आता तर क्वालिटी नादच करायचं नाही असं झालं आहे.
बरोबर. आणि आपल्या भडंगाचा रेटसुद्धा बाकीच्या भडंगापेक्षा कमी आहे.
फार कमी.
मग रेट कमी ठेवण्याचं कारण काय?
काय करायचं, पैसे पैसे लय मिळवायचे रेट म्हणजे बघा, हे तर काय मॅनेजर नाही किंवा प्रोडक्शन मॅनेजर नाही, बाकी काय नाही, सगळं आम्ही स्वतःच करतो आहे ना.
बरोबर.
त्यामुळं नफा जास्त कशाला घ्यायची काय गरज आहे.
Okay okay.
आपलं घर व्यवस्थित चालतं आहे, संध्याकाळी झोप झटक्यात लागते, तुमच्याकडं तुम्हाला फसून 50 रुपये घेतल्यानंतर झोप लागत नाही, त्याच्यापेक्षा 10 रुपये घ्यायचं, निवांत झोपायचं.
हां. बरोबर. या प्रॉडक्टला लागणारं मटेरियल जे आहे, चिरमुरे असतील किंवा शेंगदाणा असतील किंवा बाकीचे जे काय तयार करण्यासाठी जे मटेरियल लागतं, हे कुठून खरेदी करता?
मार्केट यार्डात ना, शेंगदाणे मार्केट यार्डात ना, चिरमुरा ते तर पर्सन म्हणून मिरज MIDCला तिथनं घेतात. आणि मसाला मार्केट यार्डातमधनं.
बरोबर. आता आपल्या कंपनीमध्ये काम करत असताना जे मजूर आहेत त्यांच्या व्यवसाय म्हणजे मजुराची जे वेळ आहे ती वेळ काय फिक्स ठरलेली आहे का घरातले मेंबर असल्यामुळे त्यांच्या सवडीने येतात?
त्यांना त्यांच्या सवडीने येतात.
हां
कोण 9ला येते, कोण 8ला येते, कोण 7ला येते, म्हणजे ज्याच्या ज्याचं आम्ही तासावर त्यांना पगार देते.
हां बरं.
फार मोठं काय आमची फॅक्टरी नाही, तरी सुद्धा गरजे आहेत त्यांनी येतात.
बरोबर. आता हे भविष्यात काय हा प्रॉडक्ट जे आहे ते मोठ्या MIDCमध्ये स्थिरावून मोठी कंपनी करण्याचा आपला काय विचार आहे का?
ते आता मुलावर, मी काही करू शकणार नाही आता, सगळं करणार ते मुलगा करणार आहे.
हां, मुलगा करणार. आता सध्याच्या येणाऱ्या काही नवीन योजना आहेत का?
मी काय सांगितलं, आत्ता मी त्यातनं निवृत्त झालो आहे, फक्त कारखान्यात जाणे, काय देखरेख करणे एवढंच. आता काय नवीन योजना असेल किंवा काय असतील ते काय करणार ते आता मुलगा बघायला पाहिजे.
बरोबर.
त्यांच्या काय मनात असेल ते मी काय सांगू शकत नाही ना. आत्ता आहे ते तर आत्ता स्थिरमध्ये आहे.
ओके. खोतसाहेब, आता सध्या नवीन व्यावसायिक जे येतात ते डायरेक्ट त्यांना अर्निंग चालू पाहिजे असं असतं, मात्र आपण एवढ्या कष्टातून हा व्यवसाय सुरू केला, नवीन युवकांना जे नवीन व्यवसाय करणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
नवीन करणाऱ्याला कसं असते, झटकीपट त्यांना पैसे जास्त मिळायला पाहिजे, तसं मिळत नाहीत.
बरोबर.
प्रत्येक धंद्यात कॉम्पिटिशन आहे. काय तुम्ही उगाच तुम्ही मार्केटमध्ये समजा 100 रुपयाने चालत असाल तर तुम्ही 150 रुपयाने विकू शकणार नाही.
नाही.
समजा 150 रुपयाने विकायला गेलं तर एका दुसरा गिऱ्हाईक तुम्हाला तुमच्याकडे गेलो, बाकी सगळे घेणार नाही. आणि त्यामुळे झटपट पैसे मिळत नाहीत. ह्या धंद्यात म्हणजे फार मोठं मिळते अशातले बी काय नाही. खरं तुम्ही व्यवस्थित केला तर तुमचं परपंच व्यवस्थित चालू शकते.
आता आपले एवढे प्रॉडक्ट बाहेर मार्केटला जातात, जे समाधानी ग्राहक आहेत ते तुम्हाला कशा पद्धतीनं त्यांचा फीडबॅक सांगतात? नाही,
त्यांनी सांगतात की तुमचं क्वालिटी चांगलं आहे त्यांनी. आणि आम्ही कसं आहे, तुम्ही आता 100 बॉक्स मागितलं तर आम्ही 100 देऊ, तुम्हाला बॉक्स देऊ शकत नाही. तुम्हाला एक 5 किंवा 6 बॉक्स एवढं देऊ शकतो, ह्याच्यावर आम्ही माल देऊ शकत नाही, कारण तेवढं प्रोडक्शन होतच नाही ना.
प्रोडक्शन होत नाही. बरोबर.
काय आणि लई मोठं केलं म्हणजे त्याचं कंट्रोल बी राहत नाही. हा ह्यात समाधान मानायचं हे सगळ्यात महत्त्वाचं माझं काम आहे.
छोट्या व्यवसायात आपण स्थिरावायचं हे तुमचं महत्त्व आहे.
मग मुलांच्या मनात काय असेल वाढवते वाढवतील, कमी झालं कमी करतील, सर त्यांच्या इच्छेचा प्रश्न आहे हो.
हां.
त्यात आपण काय जास्त हे करत नाही, म्हणजे लक्षच घालत नाही. माझ्या हातनं जितकं झालं तेवढं मी केलं, इथनं पुढे तुमचं ते.
सुरुवात आपली चटणीपासून झाली, सध्या चटणीचं प्रॉडक्ट आहे का? प्रॉडक्ट.
हा चालू आहे की. प्रमाण एकदम कमी आहे.
हां.
किती महिन्यातनं एक 100 किलो 50 किलो एवढंच बनवतो आहे.
बरं
ते आता मुलगा ते काय चटणी विकत नाही. ते जुने जे आमचे ठराविक गिऱ्हाईक आहेत 1 2 3, त्यांनी फोन करतात आम्हाला चटणी पाहिजे, आणि तेवढंच मग 10-20 किलो देऊन त्यांना पोच करतो आहे.
बरं. ओके. काका, आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
तिसरी शिक्षण झालेलं आहे.
हां.
तिसरी. मग शिक्षणाचा आणि या व्यवसायाचा तारतम्य कसा वाटला, म्हणजे तुम्हाला काय वाटलं?
काही काही नाही, शिक्षणाचा आणि त्याचा संबंध काही येतच नाही. तुमच्या मनात प्रामाणिकपणा असेल का नाही, शिक्षण पाहिजे ह्याच्यातला काहीसुद्धा भाग नाही.
बरोबर.
आणि तुमचं कसं वागवत आहे, कामगार असू दे किंवा बाहेरचे कस्टमर असू दे, येणारा गिऱ्हाईक असू दे, तुम्ही कसं वागणूक देताय त्याच्यावर अवलंबून.
हां.
शिक्षणाचा यात काही संबंधच येत नाही. शिक्षण कशाला, तुमचा जमा खर्च मोठा जर हे असेल तर तुम्हाला ते शिक्षणची म्हणजे अडचण भासणार आहे हो.
बरोबर.
आता समजा कोणी गिऱ्हाईक आलं तर मग आता आम्हाला शॅम्पल मागतंय, शॅम्पल देतो, घेऊन मग जाऊ का, जाऊ म्हणतोय, काय तुमच्या नशिबात होतं तुम्ही खाल्लाच गेला का, आम्हाला तुम्ही घेतला नाही म्हणून मला राग बी येत नाही आणि घेतला म्हणून खुश बी होत नाही.
हां. बरोबर.
हा ह्या समाधान म्हणतो मी.
बरोबर. अनुभव हेच आपलं शिक्षण आहे का?
बस बस, अनुभव हेच माझा शिक्षण आहे, बाकी काही नाही.
हां.
कामातनं अनुभव येत जाते आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते शिकवते, कामच शिकवते, बाबा असं नाही असं कर. तुम्ही भाकरी करायला लागला तर ते करपलं की हे बाबा करपते, जरा जाळ कमी करायला पाहिजे. हे म्हणजे धंदा बी असंच आहे हो.
बरोबर.
कुठला माल कसा तयार करायला पाहिजे. एकदा चुकल, दोन वेळा चुकल, तिसऱ्यांदा तर बरोबर येईल ना.
बरोबर.
प्रयत्न करायला पाहिजे, प्रयत्न सोडायचा नाही.
ओके. आपल्या व्यवसायाचा म्हणजे आपल्या हंगामाचा सीझन कधी असतो? म्हणजे आता दिवाळीला वगैरे तो तुम्हाला जास्त लोड असणार ना?
दिवाळीला फक्त चिवडा जातो आहे, बाकी 2 महिने दिवाळी झाली की महिना 1.5 महिना 2 महिने जरा एकदम शांत असते.
बरोबर.
आणि काय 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 ठिकाणी आम्ही पोचू शकत नाही, कारण एवढं प्रोडक्शन आमचं होत नाही. हा आपलं त्यातच मग मुंबईची पुण्याची आम्हाला एवढं माल पाहिजे तेवढं नाही म्हणून सांगताय.
बरोबर. मग आपण आता व्यवसाय सुरू केला आहे, आपण काही डीलर नेमले आहेत काय? डीलर आहेत का आपले या तालुक्यात, जिल्ह्यात वगैरे?
नाही, डीलर म्हणून असं नाही, खरं ते ज्या ज्या ठिकाणी होलसेलवाले आहेत का नाही त्यांना तेवढं माल नेऊन पोच करतो आहे मुलगा.
बरोबर. ओके. खूप छान चांगली माहिती दिली तर आपण. आता शेवटचा माझा प्रश्न, आपला हा व्यवसाय आता स्थिरावलेला आहे, मुलगा आता हा व्यवसाय करत आहे, मुलग्याच्या व्यवसायात आणि आपल्या व्यवसायात फरक काय आहे?
त्यांची विचारश्रेणी वेगळी आहेत, त्यांनासुद्धा अजूनसुद्धा झटकी पट व्हायला पाहिजे, तसं होऊ शकत नाही कुठली गोष्ट.
हां. नाही, बरोबर. हां.
आणि विचारपूर्वक करायला पाहिजे. कुठली गोष्ट करता त्यांना 10 वेळा विचार करा, हे बाबा हे बरोबर आहे का चुकीचं आहे, हे करून मग तुम्ही त्यात पाऊल टाका.
तुलना करायला पाहिजे.
मग ते आत्ताच्या मुलांचे ते पटत नाही. तुम्हाला आता काय सांगितलं, आत्ताची पिढी जी आहे का नाही झटकी पट पाहिजे, तसं होऊ शकत नाही. आणि तसं करायला जाऊन काही वेळेला तुम्ही गोतं खात्यात. आपल्या हातात जितकं आहे तेवढंच करा. ह्यात मिळते त्या सगळ्यात मिळत नाही असं नाही, त्याला काहीतरी मर्यादा असतात.
बरोबर.
मग तुम्ही डीलरशिप कुठले मोठे घ्या, गाड्यांचं डीलरशिप घ्या, मिळते मिळत नाही असं नाही. कुठल्याही धंद्यात तुम्ही माती जरी विकला तर पैसे तुम्हाला मिळणारच आहेत. फक्त तुम्ही प्रामाणिकपणा ठेवा आणि लई अपेक्षा करू नका. तो पुढे गेला म्हणून त्याच्याकडे तुम्ही बघू नका, त्याच्या नशिबाने तो पुढे जातोय हो.
बरोबर. म्हणजे मेहनत केली पाहिजे आणि प्रयत्न प्रामाणिक पाहिजेत.
एवढं एवढंच ते पुढं घ्या चाललं आहे म्हणून त्याचं सुख बघून तुम्ही दुःख भोगू नका, तुम्ही त्याच्यावर जळू नका.
बरोबर.
त्याच्या नशिबाने तो चालला, तुझ्या नशिबाने तू आहेस ना खाऊन पिऊन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज माझं वय 73 आहे, अजून 1 रुपयाची मी गोळी खात नाही. का? त्या पद्धतीने खाणं पिणं, तिकडे गेला हेव खावा तेव खावा, घराशिवाय मी काही खात नाही.
बरोबर.
पहिलं कामाला जात असेल त्यावेळेला खाल्ला असेल, आत्ता जवळजवळ 25-30 वर्ष झाली कंप्लीट काही सगळं मी फक्त घरात काय असेल ते खाणे.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, हे होते खोत प्रॉडक्ट्स कानडवाडी तालुका मिरज येथील सुभाष तात्या खोत, ज्यांच्याशी आपण आता गप्पा मारल्या. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9370641 008. अतिशय चांगले प्रॉडक्ट त्यांच्याकडे जैन भडंग, अरिहंत डिंक लाडू, अरिहंत शेंगदाणा लाडू, अरिहंत खजूर लाडू, कांदा लसूण चटणी तसेच भडंग हे प्रॉडक्ट त्यांच्यात आहे. आपण हे आपणास काय मागणी करायची असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.